फांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडते युट्यूब चॅनल हृदय मित्र मनापासून करतो स्वागत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा जो महत्त्वाचा व्हिडिओ, महत्त्वाचे अपडेट व सध्याची जी आनंदाची वार्ता की इराण इस्रायल युद्धामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव 100% होणार या ठिकाणी 5000 रुपये. सध्याचा हा जो महत्त्वाचा व्हिडिओ, महत्त्वाची अपडेट व आनंदाची वार्ता की इराण इस्रायल युद्धामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव या ठिकाणी 100% होणार 5000 पार. पण इथं प्रश्न उद्भवतो की इराण इस्रायल युद्धाचं देशातील कांद्याच्या बाजारभावाशी कनेक्शन का? इराण इस्रायलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये का व कधी होऊ शकतो आता कांद्याचा बाजारभाव या ठिकाणी 5000 पार? जर या प्रश्नांचे आपल्यासारख्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत इथं पाहायलाच हवं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रतिकूल आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा जो महत्त्वाचा व्हिडिओ, महत्त्वाचे अपडेट व आनंदाची वार्ता की इराण इस्रायल युद्धामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 100% होऊन 5000. पण इथं प्रश्न उद्भवतो की इराण इस्रायल युद्धाचा देशातील कांद्याच्या बाजारभावाशी कनेक्शन काय आणि इराण इस्रायल युद्धामुळे देशांतर्गत बाजारामध्ये का व कधी होऊ शकतो आता कांद्याचा बाजारभाव 5000 पार? चला समजून घेऊया. जर इथं बघितलं तर इराण अथवा इस्रायल यापैकी कोणताही देश जगातील सर्वात मोठा कांद्याचा आयातक, कांद्याचा निर्यातक व कांद्याचा उत्पादक देश नाही, तरी देखील या दोन देशातील युद्धामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 100% होऊ शकतो 5000 पार. याच्या मागचं कारण काय तुम्हाला आता समजावून सांगतो, बारकाईनं व लक्षपूर्वक ऐका एवढीच आपणास विनंती. कांद्याच्या बाजारभावाचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांदा 1600 ते 2000 रुपये प्रति क्विंटल आहे. जुलै महिन्यामध्ये बांगलादेश भारताकडून मोठ्या प्रमाणात कांद्याची आयात करणार. जुलै महिन्यात पाकिस्तानचा जो कांदा आहे तो मार्केटमध्ये जास्त प्रमाणात निर्यातीसाठी उपलब्ध होणार नाही. आणि यंदाच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस झाला म्हणून देशात कांद्याच्या उत्पादनात प्रचंड घट झाली, खास करून चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याची. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, बिहार निवडणुकांमुळे मोदी सरकार कांद्याची खरेदी देखील मोठ्या प्रमाणात करणार, हे एकीकडे. परंतु लक्षात घ्या, इराण इस्रायल संघर्षाचा कांद्याच्या दरावर कसा परिणाम होणार? तर इराण इस्रायल यांच्यातील संघर्षामुळे आपल्याला माहीत आहे की संघर्ष पश्चिम आशियात वाढू शकतो. याच्यामुळे आत्ताच कच्च्या तेलाचे भाव एवढे भडकले आहेत, ते आणखीन भडकण्याची शक्यता आहे. याच्यामुळे डायरेक्टली वाहतुकीचा खर्च वाढताना दिसू शकतो. वाहतुकीचा खर्च मोठ्या प्रमाणात वाढलं तर या ठिकाणी आपल्या हातात काहीच नसते, कांद्याचा बाजारभाव वाहतुकीच्या खर्चामुळे भरमसाठ वाढू शकतो. आणि याला जोडून उपरोक्त कारणं सांगितले तर यामुळे कांद्याच्या बाजारभावात तेजी येण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार.
अगोदरच कांद्याचा बाजारभाव तेजीसाठी तयार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर इराण इस्रायल यांच्यातील युद्ध ताणल्या गेलं तर ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला कांद्याचा बाजारभाव इराण इस्रायल युद्धामुळे 100% होऊ शकतो 5000 पार. तर याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? खरंच इराण इस्रायलमुळे या ठिकाणी कांद्याचा भाव 5000 होणार अथवा नाही? तुम्हाला काय वाटते? कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आणि विनंती करतो की बेभाव कांदा सध्या विक्री करू नका. कांद्याला सोन्याचं रूप प्राप्त झाले म्हणून त्याचा स्टॉक करा. सप्टेंबर महिना कांद्यासाठी गेम चेंजिंग ठरू शकतो. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी हा जो व्हिडिओ आणला होता, मला वाटते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. यामुळे एकच विनंती करतो की कांद्याच्या दराबाबतीत लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो. या ठिकाणी सतत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड शेतीमित्र आवडत्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड मनापासून करतो या ठिकाणी आभार व्यक्त.